अपंगासाठी पाच टक्के निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी आमदार अनुराधाताई चव्हाण यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीनं अपंगासाठी पाच टक्के निधी द्यावा असा नियम आहे, मात्र ग्रामपंचायत याबाबत उदासीनता दाखवत आहे. त्यामुळे आमदारांनी ग्रामपंचायतींना आदेश द्यावे अशी विनंती अपंग बांधवांच्या वतीनं निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा येणाऱ्या सात जानेवारी रोजी फुलंब्री इथं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी जिल्हा सचिव राम गाडेकर, तालुका कार्याध्यक्ष भरत राऊतराय, तालुका अध्यक्ष रामू खाकरे यांनी निवेदनावर सह्या केल्या. आमदार अनुराधी अनुराधाताई चव्हाण यांनी प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांना फोन करून अपंग मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला आहे असं सांगण्यात आलंय. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
हॅलो. हां, नमस्कार भाऊ, आमदार अनुराधा चव्हाण बोलते.
हा, काय म्हणता?
काय नाही, आपली मंडळी आली होती दिव्यांग.
हो.
हां, त्यांचे काही प्रश्न होते.
समजून घ्या त्यांना मदत.
हो हो, सांगितलं त्यांना, माझ्याकडून पूर्ण सहकार्य आहे. आतापर्यंत मी दहा अपंगां अपंग याच्यामधले घरकुलं मिळवून दिलेले आहे.
ते आपल्या त्या आमदाराकडून तीस लाख रुपये वर्षातून खर्च करता येते.
हां.
तीस लाख रुपये वर्षातून खर्च करता येते म्हटलं. आमदार आमदार फंड असते का नाही आपला पाच कोटीचा, तर तीस लाखातही काही करता येते म्हटलं.
हो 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 हो. हो ना, आता मग साडेसात लाख रुपयाचे प पेंडिंग आहे विषय. कारण आपल्याला असा जर वैयक्तिक कुणाला लाभ द्यायचा असेल तर आपल्याला त्याची परम परवानगी घ्यावं लागते विधानभवनात.
गायकवाड साहेबाकडे
नाही नाही, काही गरज नाही.
गायकवाड साहेबाकडे
जी आर पाठवतो तुम्हाला. हॅलो.
हां हां.
ते साहित्य देता येतं आपल्याला.
हो, देता येतो, फक्त मग त्याला आपल्याला मंत्रालयामधून परवानगी घ्यावं लागते.
ते करून देता येते.
हम्म. तर हां, दिला मी प्रस्ताव पाठवून त्यांचा. दोन तीन अपंगांचे होते काही विषय.
बरं. बाकी ठीक आहे.
हो.
हॅलो.
आहेत त्यांच्या काही अडचणी, तर मी के केलं ते सॉल्व.
हॅलो. गायकवाड सर, चेक आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.